बातमी शुभांशू शुक्ला यांच्या संदर्भात. शुभांशू शुक्ला हे अंतराळामध्ये पोहोचलेले आहेत. एक दिवसापूर्वी उड्डाण झालं होतं, त्यांच्या टीमनं उड्डाण केलं होतं. शुभांशू शुक्ला हे दुसरेच भारतीय आहेत जे अंतराळ मोहिमेमध्ये निघालेले आहेत आणि ही मोठी बातमी समोर येते. शुभांशू शुक्ला हे अंतराळामध्ये पोहोचलेले असून त्या ठिकाणी काम सुरू होणार आहे. मात्र या घडीची मोठी बातमी समोर येते. शुभांशू शुक्ला अंतराळामध्ये पोहोचलेले आहेत. एक दिवसापूर्वी उड्डाण केलं होतं त्यांच्या टीमनं, त्यानंतर त्यांचे आईवडील सुद्धा भावूक झाले होते. भारतानं हा इतिहास रचलेला आहे. शुभांशू शुक्ला हे अंतराळामध्ये पोहोचलेले आहेत, त्यांच्यासोबत त्यांची टीम आहे आणि ही संपूर्ण टीम अंतराळामध्ये पोहोचली आहे. भारतानं इतिहास रचलेला आहे. शुभांशू शुक्ला हे अंतराळामध्ये पोहोचलेत. एक दिवसापूर्वी उड्डाण केलं होतं त्यांच्या टीमनं, त्यानंतर ते आता अंतराळामध्ये पोहोचले असून ज्यावेळेस हे उड्डाण झालं त्यावेळेस त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात शुभेच्छाचा वर्षाव सुद्धा झाला होता. शुभांशू शुक्ला हे दुसरे भारतीय आहेत ज्यांची ही अंतराळ मोहीम आहे आणि शुभांशू शुक्ला हे आता अंतराळामध्ये पोहोचलेले आहेत. एक दिवसापूर्वी शुभांशू शुक्ला यांच्या टीमनं उड्डाण केलं होतं, त्यावेळेस त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झाला. त्यांचे आई-वडील हे मोठ्या प्रमाणात भावूक सुद्धा झाले होते आणि आताची ही एक मोठी बातमी समोर येते. शुभांशू शुक्ला हे अंतराळामध्ये पोहोचले असून मोहीम फत्ते करण्यासाठी ते आता अंतराळात पोहोचलेत. तर शुभांशू शुक्ला हे दुसरे भारतीय आहेत जे ज्यांची ही अंतराळ मोहीम सुरू आहे आणि या घडीची एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर येते. शुभांशू शुक्ला हे अंतराळामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांच्या मोहिमेला हे मोठं यश आलेलं आहे. एक दिवसापूर्वी त्यांच्या पूर्ण टीमनं जमिनीवरून उड्डाण केलं होतं आणि त्यांचं यान आता अंतराळामध्ये पोहोचलेलं आहे. शुभांशू शुक्ला हे अंतराळामध्ये पोहोचले असून त्यांच्या मोहिमेसाठीची ही आनंदाची बातमी आहे. मोठं यश त्यांच्या मोहिमेला आलंय. अंतराळामध्ये आता त्यांच्या मोहिमेचं काम सुरू राहणार आहे. शुभांशू शुक्ला हे 14 दिवस अंतराळामध्ये राहणार आहेत आणि 14 दिवसांचा हा त्यांचा प्रवास एक दिवसापूर्वी सुरू झालेला आहे. ते आता अंतराळामध्ये पोहोचलेले आहेत. 14 दिवसांचा त्यांचा हा प्रवास असणार आहे. भारतानं इतिहास रचलेला आहे. मात्र ज्यावेळेस शुभांशू शुक्ला यांनी अंतराळामध्ये उड्डाण केलं त्यावेळेस त्यांचे आई-वडील मोठ्या प्रमाणात भावूक झाले होते. त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुद्धा झाला होता. तर आपल्यासोबत अविनाश परांजपे, अरविंद परांजपे हे जोडलेले आहेत. अरविंदजी, शुभांशू शुक्ला हे आता अंतराळामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांच्या मोहिमेसाठीचं हे मोठं यश म्हणावं लागेल आपल्याला.
हो, अत्यंत मोठं यश आहे आपल्यासाठी आणि आपल्या देशासाठी सुद्धा.
अरविंदजी, आवाज पोहोचतोय?
हा, तुमचा आवाज येतोय मला. हॅलो हॅलो, हॅलो,
हा बोला.
येतोय माझा आवाज ऐकू?
हो येतोय येतोय, बोला, सलग बोला.
हा हा हा. आता आपल्यासाठी म्हणजे भारतासाठी सुद्धा ही फार मोठी अभिमानाची बाब आहे की शुक्ला जे आहेत ते आता अंतराळ स्थानकाला येऊन पोचलेले आहेत आणि त्यांचं जे आता डॉकिंग झालं आहे आणि अत्यंत यशस्वीरित्या डॉकिंग आपण बघितलं झालेलं की हळूहळू म्हणजे दोन्ही यानांची गती जरी खूप जास्ती असली, 28,000 किलोमीटर दर ताशी असली तरी त्यांची दोघांची सापेक्ष गती खूप खूप कमी होती आणि सेंटीमीटर बाय सेंटीमीटर ते एक ह्याला जोडले गेलेले आहेत.
हम्म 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 हम्म
पहिल्यांदा त्याचं सॉफ्ट डॉकिंग झालं आणि मग त्याच्यानंतर हार्ड डॉकिंग म्हणजे आता ते यानाला जोडलेले आहेत ISS ला.
हम्म
आता काय होईल की इलेक्ट्रिकल कनेक्शनची सगळी तयारी सुरू होईल किंवा सुरू झालेली असेल आता आपण जेव्हा बघतोय तेव्हा.
हम्म
आणि त्याच्यानंतर जेव्हा हे स्थापित होईल त्याच्यानंतर मग ह्या दोघींनी ह्याच्यातले जो मधला जो दरवाजा आहे तो उघडला जाईल आणि मग हे अंतराळ यात्री एका भागातनं दुसऱ्या भागात जातील.
बरं.
पण आता जे आपण बघतोय ते अत्यंत छान आणि अगदी गणितीय पद्धतीने ते हे डॉकिंग झालेलं आहे, अत्यंत सुलभ डॉकिंग झालेलं आहे, जसं काही राखीव रेखेव असं ते डॉकिंग झालेलं आहे.
हम्म जी. मात्र अरविंदजी, शुभांशू आता 14 दिवस अंतराळामध्ये असणार आहेत. कसा हा संपूर्ण पुढचा प्रवास असणार आहे, पुढची मोहीम कशी असेल?
आता बघा, असं होईल की अंतराळ स्थानकावरती एक महत्वाची बाब असते ती म्हणजे व्यायामाची, कारण तिथे गुरुत्वीय बल कमी असल्यामुळे किंवा जवळजवळ शून्य असल्यामुळे आपल्या स्नायूंना व्यायामाची गरज असते. ते व्यायाम त्यांना मिळत नाही, आपल्या स्नायूंना मिळत नाही. त्यामुळे ह्यांच्या दिनचर्येतला एक फार मोठा भाग म्हणजे की 24 तासातले 2 तास ह्यांना खूप व्यायाम करावा लागतो वेगवेगळ्या पद्धतीने, तो त्यांचा व्यायाम होईल.
हम्म हम्म
मग युनिव्हर्सल टाइम प्रमाणे त्यांचं ब्रेकफास्ट मीटिंग असते.
बरं.
ती ब्रेकफास्ट मीटिंग झाल्यावरती प्रत्येक यात्री जो आहे, प्रत्येक वीर जो आहे तो आपापले कामं करतो.
हम्म
आणि सुधांशु शुक्ला ह्याच्याकडे आता इस्रोने जी जबाबदारी जवळजवळ 60 प्रयोग ते करणार आहेत आणि त्याच्यातला एक प्रयोग हा.
जी ठीक आहे. जी अरविंदजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.
हॅलो.